नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला PM Kisan व नमोचा हप्ता इथं मिळत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला पीएम किसानची तुम्ही नोंदणी केलेली असेल, नमो शेतकरीचे हप्ते तुम्हाला पहिले मिळत होते, त्यानंतर पीएम किसानचे सुद्धा हप्ते एक दोन मिळाले, त्यानंतर अचानक तुमचे हप्ते इथं बंद झालेले आहेत, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता पीएम किसानचे जे काही सहा हजार रुपये आणि नमोचे सहा हजार रुपये, तर एकत्र मिळून तुम्हाला वार्षिक बारा हजार रुपये या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. तर पीएम किसानचे सहा आणि नमोचे सहा, तर आता बरेच शेतकऱ्यांना पीएम किसानचे हप्ते पहिले इथं मिळत होते, त्यानंतर अचानक इथं बंद झालेले आहे. तर कोणाला दोन हप्ते मिळालेले आहे, कोणाला चार हप्ते मिळालेले आहेत, तर एक कोणाला पाच सहा हप्ते मिळालेले आहेत, त्यानंतर त्यांचे हप्ते अचानक इथं बंद झालेले आहेत. त्याच पद्धतीने त्यांना पीएम किसानचे हप्ते मिळत होते, परंतु त्यांना नमोचा हप्ता मिळता मिळता बंद झाला. पहिले दोन तीन हप्ते नमोचे मिळाले, त्यानंतर अचानक बंद झालेले आहे. तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, सर्वप्रथम तुम्ही पीएम किसानच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्हाला तुमची ई के वाय सी झाली की नाही चेक करून घ्या. तर बरोबर भरपूर शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, पहिले एकच वेळेस ई के वाय सी केलेली आहे, कोणी कोणी के वाय सीच केलेली नाही. तर अशा शेतकऱ्यांनी बँकेची के वाय सी केली म्हणजे त्यांना वाटतं की आपण पीएम किसानची के वाय सी केली, तर असे तुम्ही करू नका. तर सर्वप्रथम तुम्हाला पीएम किसानच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्हाला तुमचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तिथं तुम्हाला दाखवेल E K Y C is done, किंवा ई के वाय सी जर झालेली नसेल तर तिथे तुम्हाला दाखवेल ई के वाय सी झालेली नाही. तर त्यामुळेच भरपूर जणांचे जे काही फॉर्म आहे ते त्यांचे जे काही पैसे आहेत तिथं रोखलेले आहेत, म्हणून त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे. त्यानंतर फार्मर I D card, सर्व शेतकरी बांधवांनी फार्मर I D card काढून घ्यायचं आहे, अन्यथा तुमचा जो काही पुढचा हप्ता येणार आहे ते तुम्हाला मिळणार नाही. त्यामध्ये PM Kisan आणि नमो शेतकरी, नमो शेतकऱ्याची ई के वाय सी करायची आवश्यकता नाही. जे काही पीएम किसानचे पात्र शेतकरी आहेत ते संपूर्ण शेतकरी पात्र नमोचे सुद्धा आहे. तर जर तुम्ही पीएम किसानची के वाय सी केली नाही तर तुमचा नमोचा हप्ता सुद्धा तुम्हाला इथं मिळणार नाही. जे की तुम्हाला सर्व निर्भर करते म्हणजे PM Kisan योजनेबद्दल. जे की पीएम किसानचे जर तुम्ही डीबीटी लिंक नसेल तर तुम्हाला नमोचा सुद्धा हप्ता इथे मिळणार नाही. सर्वप्रथम तुमची ई के वाय सी झाली की नाही ते चेक करून घ्या. ई के वाय सी जर झालेली असेल तर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. बरेच शेतकऱ्यांचे काय झालेले आहे की त्यांनी फेरफार केलेले आहेत, म्हणजे सातबारा फेरफार म्हणजे शेती विक्री खरेदी केलेली आहे, त्यामुळे त्यांचे खाते क्रमांक गट क्रमांक जे काही खाते क्रमांक आहे त्यामध्ये बदल झालेला आहे, त्यामुळे सुद्धा त्यांचे पैसे ते रोखलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, तुमच्या जवळच्या जे की कृषी कार्यालयामध्ये संपर्क साधायचा आहे. तुमचा जो काही तालुका जे काही कृषी कार्यालय आहे तिथं संपर्क साधायचा आहे. तुमच्या जे काही समस्या आहे ती तुम्हाला इथं मांडायची आहे. जे की तुम्ही स्टेटमेंट वगैरे तुम्हाला मिळून जाईल, जे की PM Kisan पोर्टलवरती गेल्यानंतर ती तिथून तुम्ही काढून घ्या की तुमच्या कोणत्या अडचणीमुळे तिथे दाखवेल की E K Y C incomplete आहे, तर बरेच जणांची ई के वाय सी होत नाही आहे. तर त्या पेजवरून जर होत नसेल तर तुम्ही C S C log in करून तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायचं आहे की कोणाकोणाचं काय झालेलं आहे की ई के वाय सीसाठी जे काही पेमेंट घेतलेला आहे. तर ई के वाय सीच्या माध्यमातून पहिले फ्री होतं, पोर्टलवरून फ्रीच आहे. तर बरेच जणांनी सी एस सीच्या मार्फत केलेले आहेत. तर बरेच जणांचे काय केलेलं आहे, ई के वाय सी झालेलं आहे, फक्त त्याचं जे काही पेमेंट आहे ते व्हायचं राहिलेलं आहे, त्यामुळे सुद्धा त्यांचे पैसे इथं रखडलेले आहे. तर आपण पोर्टलवरून चेक केलं की आपली के वाय सी तर डन दाखवते, परंतु आपलं जे काही पेमेंट आहे दहा बारा रुपये पाच सहा रुपयाचं पेमेंट आहे. C S C log in केल्यानंतर आधार नंबर टाकल्यानंतर पी एम किसानच्या पोर्टलवरूनच लॉग इन करून चेक करायचं आहे. तर यावरती जर तुम्हाला व्हिडिओ डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर व्हिडिओज आपल्या चॅनलला आपण अपलोड करू. जर तुम्हाला PM Kisan व नमो शेतकरी योजनेबद्दल नवीन फॉर्म भरायचे असतील तर नवीन फॉर्मबद्दल सुद्धा अपडेट मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.